आपण सध्या बीड शहरामध्ये आहोत. नगर बीड जो रस्ता आहे त्या मार्गावरती आहोत आणि या मार्गावर एक स्तंभ आहे, दगडी स्तंभ आहे चंपावती विद्यालयाच्या गेटवर. तर त्या स्तंभ हा संरक्षित राज्य संरक्षित स्मारक आहे. आपण पाहू शकतो इथं लिहिलेलं राज्य संरक्षित स्मारक, महाराष्ट्र प्राचीन स्मारके पुरातत्वीय स्थल अवशेष अधिनियम एकोणीसशे साठ अन्वये हे स्मारक राज्य संरक्षित सा स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. जो कोणी सदर संरक्षित स्मारकाचा नाश करील, काढून घेईल, त्याचे नुकसान करेल, त्यात फेरफार करेल, ते खराब करेल, तो वरील अधिनियमानुसार तीन महिने कारावासास तसेच पाच हजार रुपये दंडास पात्र आहे. अशा पद्धतीची नोटीस इथं शासनानं आणि पुरातत्व विभागानं बघा संचालकांनी छापलेली आहे. आपण पाहू शकतो ही नोटीस आहे. सध्या नगर रोडचं काम चालू आहे आणि हे काम चालू असताना हा जो दगडी स्तंभ आहे, या दगडी स्तंभाचं महत्त्व एवढं आहे की पूर्वीच्या काळी निजामशाही असेल किंवा पूर्वी पूर्वीच्या हा एकमेव असा स्तंभ आहे बीड जिल्ह्यामध्ये की या स्तंभावर बीड या श शहराचा किंवा बीड या नावाचा उल्लेख आहे, स्पष्ट उल्लेख आहे. आपण पाहू शकतो ही उर्दू म्हणजे इतिहासाच्या दृष्टीने ह्याचं एवढं महत्त्व की एकमेव असा हा शिलालेख आहे, सॉरी, की याच्यावर बीड शहराचं नाव लिहिलेलं आहे. बीड हे नाव कसं पडलं या संदर्भात याचा इतिहास आहे. परंतु जिल्हा प्रशासनाकडून किंवा हे रोड बनवणारे जे कोणी आहेत त्यांच्याकडून या स्मारकाला या ठिकाणी धोका पोहोचवण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की हे इथं या स्मारकाच्या पाठीमागं खोदकाम केलेलं आहे. इथं पाहू शकतो हे चुन्यामधले दगड कशा पद्धतीने पडलेले आहेत आणि या स्मारकाला नक्कीच यामुळे इजा झालेली आहे. म्हणजे पुरातत्व खात्याचा जो नियम आहे किंवा जो त्यांचा काही कायदा आहे की ज्यानुसार अशा ऐतिहासिक वास्तूला कुठलंही धोका पोचता कामा नये, त्याला कुठलीही इजा पोचता कामा नये, त्याचं सौर. आणि खरं बघितलं तर भारतीय माणूस हा ऐतिहासिकदृष्ट्या दरिद्री आणि अत्यंत नालायक आहे असं स्पष्ट म्हणावं लागेल. इतिहासाचं काहीच देणं घेणं नाही आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहू शकतो आज हा सध्या खूप काही वर्षापासून दुभंगलेल्या अवस्थेत हा शिलालेख आहे, ज्यामध्ये बीड नावाचा स्पष्ट उल्लेख आहे. बीड कसबे असा उल्लेख आहे की हे बीड आहे. पूर्वीच्या काळी मात्र हा जो आहे शहर लहान होतं राजूर वेसपर्यंत आणि मग तो कुठं होता, तो बाहेर शहराच्या खूप बाहेर होता. आता शहर वाढल्यामुळं हा इतिहास सुद्धा अडचणीचा वाटू लागलेला आहे माणसाला. म्हणून आपण या संदर्भात काही प्रतिक्रिया घेणार आहोत जाणून. ह्याचं काय ऐतिहासिक महत्त्व आहे किंवा याच्याविषयी तुम्हाला काय माहिती आहे?
आपल्या बीड शहराला ऐतिहासिक महत्त्व लाभलेलं आहे आणि ऐतिहासिक महत्त्व लाभलेला आपला जो जिल्हा जे बीड शहर आहे त्या बीड शहरमधला हा एक नगर रोड अ, च्या भागामध्ये हे रवलेला एक रणखांब आहे, ज्याला दिशादर्शक फलक म्हणतात.
या
हा ऐतिहासिक आहे, त्याचा एक अ, इतिहास आहे. आणि असा आहे बीड जिल्ह्याचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी तीस नऊ दोन हजार एकवीस रोजी विभागीय आयुक्त यांनी एक परिपत्रक जारी केलेलं आहे आणि ते परिपत्रकामध्ये अशा काही बीड शहरातल्या ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्याचं जतन करण्यासंदर्भात ते परिपत्रक काढलेलं आहे. परंतु अशा ज आपल्या बीड शहराचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी किंवा तो जतन करण्यासाठी बीड जिल्हा प्रशासन हे निष् निष्पन्न हे ठर ठरलेलं आहे. त्यांच्याकडून अशा प्रकारे कोणतीही कारवाई हे जतन करण्यासाठी होत नाही. आता एक एक कमिटी नेमलेली आहे विभागीय आयुक्तांनी. ती कमिटी ह्याच्यासाठी नेमलेली आहे की बीड जिल्ह्यातील जे ऐतिहासिक वारसा आहे ते पर्यटन स्थळ वाढवण्यासाठी अशा ऐतिहासिक वास्तू चं जतन करण्यासाठी त्यांनी एक कमिटी नेमलेली आहे. ती कमिटीने आजवर ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी त्यांनी असं काही कार्यालय कार्य केलेलं दिसून येत नाही. परंतु आज हे जे रणखांब आहे, हा स्तंभ आहे, हा हलवण्याचा त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे. आता कमिटी म्हणजे जिल्हा जिल्हा अधिकाऱ्याची जी कमिटी आहे त्या कमिटीच्या अंतर्गत तिच्या अधिकारात हे येते का, तर तिच्या अधिकारात येत नाही. ती कमिटी आहे जत अशा वास्तू जतन करण्याची, परंतु हे जतन न करता त्या कमिटीने एक निर्णय घेतला की हे स्तंभ हलवण्याच्या बाबतीत. आता हा स्तंभ हलवण्याच्या बाबतीत घेतलेला निर्णय हा पुरातत्व खात्याच्या विभागाअंतर्गत येतो. आता या कमिटीने काय करायला पाहिजे होतं, त्यांच्या ह्याच्यामध्ये तो प्रस्ताव घ्यायला पाहिजे होता आणि तो प्रस्ताव पुरा पुरातत्व खात्याकडे पाठवायला पाहिजे होता आणि पुरातत्व खात्याने हा स्तंभ हलवायचा किंवा नाही हलवायचा याचा निर्णय घ्यायला पाहिजे होता आणि त्याप्रमाणे नियम अटीसह हा आदेश काढायला पाहिजे होता. आणि त्या आदेशानुसार हे स्तंभ हलवायला पाहिजे होता, परंतु तसं काही न करता केवळ दुरुस्तीचा एक आदेश काढलेला आहे आणि त्या दुरुस्तीच्या आदेशाखाली हा स्तंभ हलवण्यात येत आहे. ह्या स्तंभाची जर आज आपण जर हे केली, महसूल रेकॉर्डला बघितली तर पूर्व पश्चिम पंधरा फूट आणि दक्षिण उत्तर साडेबारा फूट अशी त्याची क्षेत्रफळात हे, हे केलेलं आहे, पण त्याची जागा आहे.
म्हणजे त्याची जागा आहे तेवढी.
आता हे स्तंभ हलवल्यानंतर, हा बीडचा एक ऐतिहासिक स्तंभ हलवल्यानंतर हा स्तंभ उचलून इथून पंचवीस फुटावर त्या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. हालाकी ह्या स्तंभाचा रोडला काही अडथळा निर्माण होत नाही, हा फुटपाथवर येतो आणि आपल्याकडे फुटपाथवर अतिक्रमण करतात. तर हा दिशादर्शक फलक म्हणजे बीड शहराची ज किलोमीटर दाखवतात, एकमेव असा फलक आहे त्याच्यावर बीड असं नाव लिहिलेलं आहे. तर हे हलू नये. मध्ययुगीन महारा महाराष्ट्रातील मध्ययुग काळातला हा स्तंभ आहे. हे शासनाने कोणत्याही परिस्थितीत हलू नये आणि जर हलवला तर त्याच्या त्याची पूर्ण काळजी घेऊन तो आहे तेवढ्या क्षेत्रातच तो बसवण्यात यावा आणि ते त्याच जागेवर बसवण्यात यावा.
याचं काही महसुली रेकॉर्ड आहे का उपलब्ध?
याचा महसुली रेकॉर्ड आहे. एकोणीसशे ऐंशीला एक सर्वे झाला होता, त्याच्या पूर्वीचा रेकॉर्ड आहे, पण एकोणीसशे ऐंशीला सर्वेमध्ये कार्यकारी अभियंत्याचं नाव लागलेलं आहे. कार्यकारी अभियंत्याचं म्हणजे पूर्वी ह्याची दुरुस्ती कार्यकारी अभियंता करायचे म्हणून कार्यकारी अभियंत्याचे नाव लागलेले आहे. परंतु हा स्तंभ पुरातत्व खात्याच्या अंतर्गत येतोय, कार्यकारी अभियंत्याचा याच्यात काही अधिकार राहत नाही याचा.
बरं बरं. आता तुमचं बीड शहरातल्या जनतेला काय आव्हान आहे किंवा जिल्ह्यातल्या?
बीड शहरातल्या जनतेला आमचं हे आव्हान आहे की आपलं बीड शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. ज्या काही वास्तू आहेत, आपलं बीड शहर एक आहे इतिहासकालीन शहर आहे, त्याची एक ओळख आहे आणि अशा ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत, ओळख आहेत, हे आपण जपायला पाहिजेत. आपण जर या वास्तू जपल्या नाही तर आपल्या बीड जिल्ह्याचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो नष्ट होईल. त्याच्यामुळं आपण हे वारसा जपण्यासाठी पुढे यायला पाहिजे आणि अशा वास्तू जे म्हणजे वाचवण्यासाठी बीडकरांनी प्रयत्न करायला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद भाऊ, धन्यवाद.